मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो आपल्या बोल भावा या यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आपलं पहिलं माझे रॉयल विचार हे या नावानं यूट्यूब चॅनल होतं, परंतु त्या नावाचा थोडा प्रॉब्लेम आणि बाकीच्या गोष्टींमुळं ते नाव मी बदलून आता बोल भावा हे अत्यंत साधं, सोपं आणि आपल्या रोजच्या उच्चारातलं आणि रोजच्या बोलण्यातलं नाव मी या ठिकाणी आपल्या चॅनलला दिलेलं आहे. तर बोल भावा हे आपलं मराठी यूट्यूब चॅनल आहे, जे राजकीय असेल, सामाजिक असेल किंवा ज्या कोण काही महाराष्ट्रात, देशात, जगात घडामोडी घडतील त्याच्याविषयी इत्यंभूत माहिती सांगण्यासाठी आणि माहितीपूर्वक अभ्यास तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी या चॅनल थ्रू मी नेहमीच व्हिडिओ बनवत जाईल. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदा व्हिडिओ पाहत असाल तर आपलं चॅनल सबस्क्राईब करून टाका आणि आपल्या चॅनलची लिंक सगळीकडे प्र सर्वत्र प्रसारित करा, जेणेकरून आपल्या चॅनलवरती अनेक लोक येतील आणि आपल्या चॅनलचा, आपल्या व्हिडिओचा आनंद घेतील. तर मित्रांनो, बोल भावा हे चॅनल मी तुमच्या सेवेत पुन्हा एकदा चालू केलेलं आहे, तर नक्की सपोर्ट करा. तुमच्या सपोर्टची खूप गरज आहे, कारण आपल्याला खूप काही जास्त मो मोठं या क्षेत्रात करायचं आहे. सो त्याच्यामुळं तुमच्या सपोर्टशिवाय कुठलीच गोष्ट शक्य नाही. तर मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे आज आपण विषय कोणता घेतलेला आहे. मी ज्या जिल्ह्यात राहतो तो म्हणजे आमचा सातारा जिल्हा. सातारा जिल्हा थोडा या न्यूज मीडिया वगैरे या गोष्टींच्या पासून थोडासा दूर असतो. लॅमलाईट एरियापासून त्याला थोडीशी ॲलर्जी असल्यासारखं सातारा जिल्ह्यामध्ये कुठल्याही गोष्टी जास्त घडत नाहीत किंवा घडवल्याही जात नाहीत. त्याच्यामुळे सातारा जिल्हा या सगळ्या गोष्टींपासून लांब असतो. परंतु सातारा जिल्हा काही गोष्टींमुळे आता चर्चेत यायला लागला आहे, तो म्हणजे evm घोटाळा. evm घोटाळा काय आहे, evm घोटाळ्याची पार्श्वभूमी काय आहे, कशामुळे evm वरती घोटाळा म्हणण्यात येते किंवा evm म्हणजे काय, इलेक्ट्रिक वोटिंग मशीन जे आपण मतदानावेळेस वापरतो, त्यावर बटन दाबलं जातं आणि व्ही व्ही पॅट शेजारी मशीन असते, त्याच्यावरती त्याचं हे येतं, रोल तिकडे होतो आणि आपल्याला समजतं की आपण कोणाला मतदान केलेलं आहे. परंतु याच evm वरती आज महाराष्ट्रामधील विरोधी पक्ष जो आहे तो अत्यंत अगदी विरोधी पक्षनेता सुद्धा त्यांचा बनत नाही, इतकी त्यांची वाईट अवस्था महाराष्ट्रामध्ये evm ने केलेली असं त्यांचं म्हणणं आहे. महाराष्ट्रामध्ये मोठमोठे नेते त्या ठिकाणी पराभूत झाले, अनेकांनी आपापली बोजा बिस्तारा गुंडाळायला लागला. ही इतकी वाईट परिस्थिती आली कशी? वातावरण तर खूप चांगलं पॉझिटिव्ह होतं विरोधी पक्षांच्या बाजूने, पण मग कुठेतरी काय पाणी मुरतंय म्हणून विरोधकांनी evm वरती संशय घ्यायला सुरुवात केली. आता तुम्ही म्हणसाल ईव्हीएमचा आणि आपल्या सातारा जिल्ह्याचा संबंध काय? तर ईव्हीएमचा आणि सातारा जिल्ह्याचा संबंध असा आहे मित्रांनो की evm जी इलेक्ट्रिक वोटिंग मशीन आहे ती संपूर्ण देशातच यूज केली जाते. प्रत्येक निवडणुकीमध्ये आता वोटिंग मशीनसाठी इलेक्ट्रिक वोटिंग मशीनच वापरले जाते आणि ते हॅक करता येत नाही असंही सांगण्यात सांगण्यात येतं. परंतु काही गोष्टी, काही पुरावे सध्या विरोधी पक्षांच्या नेत्यांच्या हातात आलेले आहेत, त्याच्यामुळे काही गोष्टी समजून घेणं गरजेचं आहे. पण सा सातारा जिल्हा चर्चेत येण्यापाठीमागचं कारण असंच आहे मित्रांनो की माझ्याकडे थोडीशी आकडेवारी, त्याच्यामध्ये जर विचार केला आपण तर आपल्याकडे दोन मतदारसंघ शेजारीच आहेत, एक कराड उत्तर आणि त्याच्या शेजारी पाटण. हे दोन्ही साताऱ्याच्या बाजूला असलेले मतदारसंघ, कराड दक्षिण, कराड उत्तर आणि पाटण. परंतु कराड दक्षिणचा थोडा विषय बाजूला ठेवूया आपण. पण कराड उत्तरमध्ये जर विचार केला तर मनोज घोरपडे जे कराड उत्तरचे सध्याचे विद्यमान आमदार आहेत, त्यांना एक लाख चौतीस हजार सहाशे सव्वीस मतं मिळाली आणि त्यांना लीड आहे जवळजवळ त्रेचाळीस हजारांचं. हे तेच मनोज घोरपडे आहेत की ज्यांच्याबद्दल त्यांच्या मतदारसंघामध्ये असेल किंवा एकूणच कुठे कुठल्याही एक्झिट पोलमध्ये त्यांना तिथे जिंकवलं जात नव्हतं. कदाचित ती त्यांची आतली ताकदही असू शकते, तो भाग वेगळा, परंतु त्यांना त्रेचाळीस हजाराचं लीड मिळणं हे थोडं संशयास्पद आहे असं विरोधी पक्षांचं आणि जे तिथले विद्यमान आमदार आणि एकूणच त्यांचा जो पक्ष आहे शरदचंद्र पवार गट त्यांचं म्हणणं आहे. परंतु इथं कोइन्सिडेंट असा झालेला आहे किंवा जो काय योगायोग म्हणावं का काय म्हणावं हे तुम्ही समजून घ्या. त्यांच्या विरोधात जे म्हणजे जे बाळासाहेब पाटील म्हणून जे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाचे जे उमेदवार आहेत, जे तिथं आमदार उभे होते, त्यांना मतं मिळाली नव्वद हजार नऊशे पस्तीस आणि त्याच्या शेजारी असलेला पाटण मतदारसंघ. आता पाटण मतदारसंघामध्ये जे विजयी उमेदवार आहेत ते शंभूराज देसाई आहेत, त्यांना मतं मिळाली एक लाख पंचवीस हजार सातशे एकोणसाठ, एक लाख पंचवीस हजार सातशे एकोणसाठ. त्याच्यामध्ये त्यांना लीड आहे चौतीस हजार आठशे चोवीस मतांचं. आता ती त्या ठिकाणी जे विरोधात उमेदवार उभे होते ते सत्यजित पाटणकर म्हणून ते अपक्ष होते. अपक्ष असून देखील त्यांना नव्वद हजार नऊशे पस्तीस मतं त्या ठिकाणी मिळाली. आणि हर्षद कदम जे शिवसेनेच्या मशाल चिन्हावरती उभे होते, ते महाविकास आघाडीचे उमेदवार होते, तर त्यांना नऊ हजार सहाशे सव्वीस त्या ठिकाणी मतं मिळाली. आता विषय तुम्हाला समजावून सांगतो. बाळासाहेब पाटील आणि सत्यजित पाटणकर हे दोन्ही शरदचंद्र पवार पक्षाचे तिथले उमेदवार होते. सत्यजित पाटणकर भलेही अपक्ष उभे राहिले असतील तरी ते पुरस्कृत म्हणजे त्यांना शेवटी त्या पक्षाकडूनच ते उभे होते. फक्त त्यांनी ती खेळी केली होती, तिथली शिवसेनेची मतविभागणी वगैरे होण्यासाठी हर्षद कदम यांना उभं केलं होतं. पण सत्यजित पाटणकर आणि बाळासाहेब पाटील या दोघांना जी मतं मिळाली ती सेम आहेत. नव्वद हजार नऊशे पस्तीस सत्यजित पाटणकरांना सुद्धा आहेत आणि बाळासाहेब पाटलांना सुद्धा तेवढीच आहेत. आता विषय असा आहे मित्रांनो की ही दोन्ही मतं दोघांना सेम कशी काय आली? ह्या दोन मतांचा एवढा योगायोग कसा होऊ शकतो? म्हणजे दो एक दोन तरी इकडे तिकडे होणं गरजेचंच होतं ना, परंतु ते तसं न होता पाटणमध्ये सुद्धा ते होते आणि कराड उत्तरमध्ये सुद्धा तेच होते आणि विजयी उमेदवारांचं लीड वाढतंय आणि कुठेतरी हेच लीड ज्या वेळेस लोकसभेची निवडणूक झाली त्यावेळेस ते कुठेतरी मापात होतं किंवा कमी होतं, पाटणमध्ये तर कमीच होतं. मग असं काय झालं तीन महिन्यात चार महिन्यात की त्यांचं लीड एकदम वाढलं आणि त्या ठिकाणी निवडून आले. हा सगळा ईव्हीएमचा घोटाळा आहे. ईव्हीएमने जे काही केलंय ते सगळं आपल्या समोर आहे असं विरोधी पक्ष म्हणतोय. विरोधी पक्ष म्हणजेच महाराष्ट्रातला काँग्रेस, शिवसेना, उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गट यांचं असं म्हणणं आहे की हा ईव्हीएमचा सगळ्यात मोठा घोटाळा आहे आणि याची बीज साताऱ्यातूनच पेरली गेली. त्याच्यामुळे सातारचे हे दोन मतदारसंघ सध्या हायलाईट करण्यात येत आहेत आणि या दोन मतदारसंघांवरती सगळ्यात जास्त चर्चा केली जाते की या दोन मतदारसंघातली जी एक एक कारण हे फक्त इथलंच नाही, सेम अशी सिच्युएशन नाशिकला सुद्धा झालेली आहे. त्याच्यामुळं हा कुठेतरी अभ्यास करण्यासारखा आणि विचार करण्यासारखा विषय आहे. तुम्हाला काय वाटतं, evm ने खरंच गेम केली का? Evm हा सगळ्यात पॉवरफुल ठरलाय का? तुमचे काय मत आहेत, तुमचे काय विषय आहेत, नक्की कमेंट्स बॉक्समध्ये मांडा आणि आपले असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.